बाळ, फ्रीजमधून श्रीखंड काढ ना.
आम्ही पूर्वी घरीच बनवायचो श्रीखंड, त्याची चवच वेगळी होती. आता काय, सगळं रेडीमेड.
आजी, हे श्रीखंड खाऊन बघ.
आज तुझ्या आईनं घरीच बनवलं की काय?
उम्हम. हे आहे गोकुळचं श्रीखंड.
अगदी जिभेवर रेंगाळणारं.
जिभेवरच नाही तर मनावरही रेंगाळणार.
गोकुळ श्रीखंड, मनावर रेंगाळणार.
कुणकेश्वराच्या आशीर्वादानं मी खासदार झालो. दोन्ही मुलं आमदार, त्यातील एक मंत्री झाला. ही सर्व कुणकेश्वराची कृपा आहे. या दैवतानं आम्हा कुटुंबियांना कोकणवासियांची सेवा करण्याची संधी दिली आहे, असं खासदार नारायण राणे कुणकेश्वर दर्शनानंतर म्हणाले. पाहुयात काय म्हणालेत खासदार राणे.
आणि दरवर्षी या मी यात्रेला नेहमी हजेरी लावतो. याचं कारण असं आहे की आज मी काय, नितेश काय, निलेश काय, आम्ही जे काय आहे, जे काय पद बँका जे काम करतो ते अध्यक्ष आहेत ट्रस्टचे अशोक सावंत, सो नीलम राणे, सन्माननीय संदीप साटम, सो सावी लोके, सन्माननीय प्रकाश वाळके, सन्माननीय विनय वाळके, या ठिकाणी उपस्थित असलेले सर्व मान्यवर पत्रकार, सर्व वडीलधारी मंडळी, भाविक मंडळी आणि बंधू भगिनीनो आणि मित्र, मी जास्त काही बोलणार नाही. कुणकेश्वर आहे ते जिल्ह्यातील सर्व त्या सर्व देवस्थानाचे आम्ही सेवक आहोत. या सर्व देवतांनी आम्हाला निवडून दिलं, सेवा करायला प्रवृत्त केलं, म्हणूनच आम्ही या जिल्ह्यातील जनतेची आम्ही सेवा करतो आहोत. आणि आम्ही शेवटच्या क्षणापर्यंत या भूमीवर असेपर्यंत आम्ही कुणकेश्वर देव सर्व देवस्थान यांचा आम्ही ऋणी असणार आहे. आमची सेवा सातत्याने चालू राहील. मला उपस्थित सर्व बंधू भगिनी आणि सर्व नागरिकांना सांगायचं आहे, बंधू भगिनींनो, जसं श्रद्धेने आपण कुणकेश्वर देवाला येता, दर्शन घेता, नतमस्तक होता, त्याचप्रमाणे आपण दर्शनानंतर आपला जिल्हा, आपली जनता, आपण भाविक म्हणून सर्वांगीण विकास या विभागाचा व्हावा, आर्थिक सक्षम आमचे लोक व्हावे, हे जे आम्ही पाऊल उचलतोय त्याला आपलं योगदान द्याल, सहकार्य कराल असे मी आपल्याला विनंती करतो. कुणकेश्वर देवस्थानची सर्व मंडळी तेली असो का सर्व, हे सर्व अतिशय प्रामाणिकपणे गेली अनेक वर्ष सेवा करतायत. मी त्यांना पाहतोय आणि म्हणून त्याला साथ देणं, सहकार्य देणं हे आपल्या सर्वांचं कर्तव्य आहे. आणि इथले प्रशासन, इथले पोलीस विभाग, तर सर्व अधिकारी वर्ग, कर्मचारी वर्ग आमच्या या सर्व देवस्थानाच्या कार्यक्रमाला, यात्रेला अतिशय चांगली मेहनत घेऊन चांगल्या प्रकारे आपलं कर्तव्य बजावतात. त्यांचं मी अतिशय ऋणी आहे, आभारी आहे. असंच सात कमिटीचे सहकारी आहेत, या सर्वांना आपण जे खरंच सेवा करतात फार आभारी आहे. आपला कुणकेश्वर देव कुणकेश्वर दीर्घ आयुष्य आणि उत्तम आयुष्य देऊ दे. आपल्या मनोकामना आमचा कुणकेश्वर आपल्या सर्व मनोकामना पूर्ण करू दे. जय हिंद, जय महाराष्ट्र.
आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर वन महाचॅनेल कोकणसाद लाईव्हचं यूट्यूब चॅनल.